जय हिंद भावांनो. तर आजचा आपण व्हिडिओ फक्त एक थोडा बेसिक गोष्टीसाठी चालू केला आहे की खूप दिवसानंतर आपण आता यूट्यूबवर ॲक्टिव्ह आलेलो आहे आणि याच्यानंतर तुम्हाला आपले रेग्युलर अपडेट आपल्या यूट्यूबवर भेटतील. यूट्यूब चॅनलचं तुम्हाला सगळ्यांना मी तुम्हाला सगळ्यांना एक सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करा, तिथं पुढे बेलचा आयकॉन आहे त्याला सबस त्याला तुम्ही एकदा प्रेस करा, ठीक आहे. तर विषय असा आहे की येणारी पोलीस भरती सगळेजण काही प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या सांगत आहेत. मी तुम्हाला सांगतो की येणारी भरती शंभर टक्के एकशे दहा टक्के येत्या सप्टेंबरमध्येच होणार आहे. सप्टेंबरमध्ये पासून तुमची पोलीस भरती सुरू होणार आणि तुमची भरती जास्तीत जास्त डिसेंबरपर्यंत तुमची भरती संपणार. तर त्याच्या पुढचा मुद्दा असा की भरती कधी झाली तरी आपण भरती होणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्हाला काही बेसिक गोष्टी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगतो की तुम्ही अभ्यासाचं म्हणजे एक तर शेड्यूल कसं असतं, ग्राउंडचं शेड्यूल कसं बनवायचं किंवा अभ्यासाचं शेड्यूल कसं बनवायचं. तर आता प्रत्येकाचं कसं असतं, प्रत्येक जणाला सेम टायमालाच वेळ भेटला असं नाही. त्यासाठी तुम्हाला मी नाही सांगू शकत की बाबा सकाळी पाच वाजता ग्राउंडला जावा, सातला डबल या, आठ वाजता हे करा, दहा वाजेपर्यंत तो विषय करा, नंतर पुन्हा अर्धा तासाचा ब्रेक घ्या, तसं नाही. मी तुम्हाला सांगणार फक्त एकच गोष्ट की दिवसातला प्रत्येक एका सेपरेट विषयासाठी एक सेपरेट टाईम कसा काढायचा. तर एक त्यामध्ये मला एक बेसिक गोष्ट सांगतो त्याची कशी आहे ती, की आपलं कसं असतं की आता समजा सकाळी प्रत्येकजण आता जवळपास प्रत्येकजण सकाळीच ग्राउंड करतो, संध्याकाळी ग्राउंड म्हणजे एक चाळीस टक्के मुलं फक्त संध्याकाळी ग्राउंड, पण साठ टक्के पोरं हे सकाळीच ग्राउंड करतात. तर सकाळच्या ग्राउंडमध्ये सगळ्यात बेस्ट गोष्ट कोणती असते की तुम्ही सकाळी ग्राउंडला तुम्ही निघाले, तुम्ही निघाल्यानंतर समजा एक पहिल्यांदा वॉर्मअप वॉर्मअप झाल्यानंतर तुमचं पूर्ण ग्राउंड ग्राउंड झाल्याच्यानंतर तुमचं जे पुढचं जे असतं आपण ज्याला म्हणतो कुलिंग डाऊन, तर कुलिंग डाऊनमध्ये तुमच्या काही एक्झरसाईज तुम्ही ॲड करा. जसं की तुमचा गोळा जात नाही तर त्या ठिकाणी तुम्ही सपाट्या मारणं, तुम्ही डिप्स मारणं, किंवा जर समजा तुमच्या पायामध्ये पण ताकद आहे तर ते पण त्यावेळेस तुम्ही एक शंभर टक्के ॲड करा, स्क्वॉट ॲड करा, एक वीस पन्नास पन्नास स्क्वॉट तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केलेच पाहिजे, बैठका, जोर, या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. त्यांना तुमच्या मांड्यामध्ये ताकद येईल, हातामध्ये ताकद येईल, खांद्यामध्ये ताकद येईल, गोळा जाण्याला त्यांना शंभर टक्के तुम्हाला मदत भेटेल. ते तुमचं ग्राउंडचं झालं. आणि ग्राउंडमध्ये अजून एक गोष्ट सांगायला की डाएट, डाएटमध्ये खर्चात जायची काही गरज नाही. आपले हरभरे, त्यानंतर पुन्हा उडदाची डाळ आणि अजून हां हरभरे आणि उडदाची डाळ तेवढंच बस झालं. हरभरे, उडदाची डाळ आणि सोयाबीन, हरभरे, उडदाची डाळ आणि सोयाबीन तिन्ही गोष्टी. हरभरे दोन मूठ, उडदाची डाळ एक मूठ आणि सोयाबीन जवळपास एक पंचवीस तरी त्याचे तुमच्याकडे छोटे छोटे पीस, पंचवीस नाही वीस वीस पीस बाद झाले. सोयाबीनचे वीस पीस संध्याकाळी भिजू घालायचे आणि दुसऱ्या दिवशी, आता काही जणांना नाही का डायरेक्टली खाता येत नाही, तर ते दुसऱ्या दिवशी गुळासोबत तुम्ही त्याला खायचे. तुम्ही ज्या गोष्टीला ज्यावेळेस गुळासोबत खाणार त्यावेळेस तुम्हाला ते टेस्टला पण चांगलं लागणार आणि तुम्हाला ते इंटेक पण चांगलं राहतं, गुळ पण बॉडीसाठी आपल्या चांगला राहतो. तर त्याच्यानंतर तुमचं राहिलं अभ्यासाचं. तर अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, अभ्यास आपल्या टोटल चार विषय आहेत, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जनरल नॉलेज म्हणजे जी एस. तर जी एसमध्ये भरपूर विषय आहेत. तर डेली तुम्ही एक काय करा माहिती का, आता ह्याच्या पुढचे दिवस जवळपास आपल्याजवळ आता शंभर दिवस आहेत, तर आपल्या भरतीमध्ये टोटल एक कोणतंही एखादं पुस्तक घ्या, कोणतं पुस्तक एखादा प्रश्नसंच घ्या. प्रश्नसंचमध्ये पहिल्या ह्याच्यापासून एक एक उडवायला चालू करा किंवा तुम्हाला जेवढे जेवढ्या लवकर टॉपिक कव्हर करता येत ना, टॉपिक टॉपिक वाईज कव्हर करत जावा. Topic cover wise topic wise जर तुम्ही कव्हर करत गेले तर तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा असा होतो की आता कसं तुम्ही आता तुम्ही जाताय लायब्ररीमध्ये, एखादा कोणताही असाच एखादा विषय घेता, त्यातला एखादा कोणताही धडा घेता आणि तो सोडवत बसता. ह्या गोष्टी करण्याची गरज नाही. दिवसातल्या कोणत्याही तुमचे एक पाच तास तुम्ही फिक्स करा. पाच तासामध्ये तुम्हाला जेवढं जास्त उरकता येईल ना, एकच म्हणजे एक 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 टॉपिकपासून चालू करा. आता आज तुम्ही मराठी घेतले, मराठीचा आता पहिला तुमचं समजा तुम्ही तुम्हाला वाटलं की मला आज हे करा समानार्थी शब्द करायचे, तुम्ही समानार्थी शब्द करायला घेतले, समानार्थी शब्द सगळे सगळे पूर्ण एका दिवसामध्ये तुम्ही सगळे तोंडपाठ करून घ्या. ठीक आहे, म्हणजे तोंडपाठ म्हणजे एकदा एक आपल्या डोळ्याखालून जाऊ द्या. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, पारिभाषिक शब्द सगळे, म्हणजे जेवढे जेवढे तुमच्या शब्दसिद्धीमध्ये जेवढ्या गोष्टी येतात ना त्या गोष्टी तुम्ही एका दिवसात तुम्ही क्लिअर तुम्हाला जेवढ्या होतील पाच पाच तासामध्ये जेवढं कव्हर होतील तेवढं तुम्ही कव्हर करून घ्या. त्याला टिक मार्क करून घ्यायचं, पेन्सिलनं टिक मार्क करून घ्यायचं, म्हणजे सिंगल रिडिंग. निळ्या पेननं टिक मार्क केली की सेकंड रिडिंग, लाल पेननं टिक मार्क केली की थर्ड रिडिंग. आणि ज्यावेळेस तुमचं सगळं कंप्लीट होईल त्यावेळेस त्या नंबरला चोवीस नंबर असेल, पंचवीस असेल, एक असेल, दोन असेल, त्याला तुम्ही फक्त एकदा गोल करून घ्यायचं. हे तुमची झाली पद्धत एक टॉपिक कव्हर करत जायची. तुम्ही ज्यावेळेस असे टॉपिक कव्हर करत जाणार त्यावेळेस तुमचा कॉन्फिडन्स असतो ना आतला, तो कॉन्फिडन्स कसा असतो आपल्याला एक लाईफमध्ये आपल्याला लेवल पाहिजे असतात, first level one, level two, level three. तर ज्यावेळेस तुम्ही हे करणार ना त्यावेळेस तुम्हाला रोजची तुम्हाला अचिव्हमेंट भेटत जाणार की आज हा आज माझे तीन धडे कंप्लीट झाले, आज माझे एक धडा कंप्लीट झाला. ह्या पद्धतीने ज्यावेळेस कंप्लीट करणार शंभर दिवसामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमचा पूर्णच्या पूर्ण सिलेबस कंप्लीट म्हणजे कंप्लीटच होऊन जाणार. आणि सिलेबस तुम्ही पाच तासामध्ये तुम्हाला करायचे काय की ज्यावेळेस तुम्ही म्हणजे हे घेता, एक धडा घेता, तो धडा तो तुमचा रिडिंग कंप्लीट झाल्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न सोडवायला चालू करायचं आणि ते प्रत्येक धड्याचे प्रश्न प्रश्नसंचामधून दोन वेळा सॉल्व्ह करायचे. पहिल्यांदा एकदा सिंगल रिडिंगमध्ये पेन्सिलनं एक डॉ नॉर्मल डॉट करायचा उत्तरावर, म्हणजे तुम्हाला कळतं की बाबा हे उत्तर तुम्ही सिलेक्ट केले. त्यानंतर तुमचं उत्तर चेक करायचं कोणतं आहे. जर त्या पहिलं समजा तुम्ही एक लिहिले बरोबर आहे तर त्याला निळ्या पेनानं त्याला बरोबर करून टाकायचं. दुसरं उत्तर जर समजा चुकलं पेन्सिलनं तुमचं, तुम्ही जे टिक केलेलं आहे तुम्हाला जर समजलं की ते चुकीचं आहे तर त्यावेळेस काय करायचं, निळ्या पेनानं तो प्रश्न जर चुकला त्याला गोल करायचं आणि एक लक्षात ठेवायचं आपल्या डोक्यात की ह्याचं उत्तर हे होतं आणि मी त्याचं उत्तर ते लिहिलं. ठीक आहे, ते तुमचं एक तुम्हाला झालं ते सांगून आता की ते कसं करायचं. त्याच्या पुढचं राहिलं की तुम्हाला नंतर पाच तासानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते तुमचे पाच तास तुम्ही कधी करू शकता. सकाळी सात ते सकाळी बारा जरी केलं तरी तुम्ही दिवसभर मोकळे. तुम्हाला त्यांनी तुम्ही संध्याकाळी तुम्हाला शेड्यूल सांगतो काय करायचं. तुम्हाला प्रश्नपत्रिका घ्यायची, दिवसातल्या कोणत्याही दोन प्रश्नपत्रिका, कोणत्याही शंभर मार्काच्या दोन टेस्ट पूर्णच्या पूर्ण तुम्हाला सॉल्व्ह करायचे. तुम्हाला चाळीस मार्क पडू द्या, पस्तीस पडू द्या, तीस मार्क पडू द्या, राहिलेले सत्तर प्रश्न तुमचे रिडिंगमध्ये झाले पाहिजेत. आणि ते प्रश्न असे झाले पाहिजेत भविष्यात तुम्हाला तो प्रश्न तुम्हाला कुठेही दिसला तो प्रश्न तुमचा सॉल्व्ह झाला पाहिजे. या गोष्टीसाठी तुम्हाला द्यायचे तुमचे तीन किंवा चार तास. तीन किंवा चार तासामध्ये तुम्हाला करायचे पूर्ण जे प्रश्न आपल्याला येत नाहीत ते प्रश्न प्रश्नपत्रिकेतले सॉल्व्ह करत जायचं. पहिला प्रश्न तुम्ही बघितला, हा येतो मला, ठीक आहे येतो, बाजूला. दुसरा येत नाही, तो काय येत नाही त्याचं लगेच बघायचं. या पद्धतीने तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवायच्या भानगडीत पडू नका. म्हणजे की जेणेकरून तुम्ही एक काम करा, एक प्रश्नपत्रिका सोडून तुम्ही दुसऱ्या प्रश्नपत्रिका तुम्ही या पद्धतीने सोडवू शकता. मग तुमच्या दोन प्रश्नपत्रिका दिवसाला कव्हर होत जातील आणि जे परीक्षेला येणारे प्रश्न आहेत, परीक्षेला येणारे प्रश्न तुमचे कव्हर होत जातील. पण मित्रांनो एवढं तुम्ही करा. ह्याच्यानंतरच्या पुढच्या काही गोष्टी आहेत आपल्या तुम्हाला रेग्युलर आपल्या यूट्यूबवर भेटतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.